नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुलीच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की ऋषिकेश म्हणतो की बाण आता सुटला आहे. जेव्हा आपला टेम्पो जाळला, सारंगला मारलं, तेव्हासुद्धा त्यांनी काही मागे पुढे बघितलं नव्हतं, तर ते आता सौमित्राला कसं सोडणार? ह्यावरती आता जानकीला खूप वाईट वाटतं आणि ती रडायलाच लागते. तर इकडं दुसरीकडे अवंतिका सौमित्राला फोन करते आणि त्याला सांगते की आपण दोघं आत्ताचे आता पळून जात आहे. ते ऐकून आता सारंग जरा घाबरतो, पण तरीही तो अवंतिकाशी बोलतो आणि अवंतिका जे सांगते ते सगळं ऐकून घेत असतो. आता अवंतिका सांगते, मी सांगते तिथे तू आताच्या आता लगेच निघून ये, मी तुला तिकडेच भेटते. आता सौमित्र हे सगळं ऐकतो आणि लगेच निघतो. सौमित्र आणि अवंतिका बॅग घेऊन रस्त्याने पळतच असतात. तोच आता रस्त्याने जात असताना सारंग आणि सौमित्र आणि अवंतिकाच्या समोर इथे सयाजीरावची गाडी येते आणि हे दोघंचे दोघंही सयाजीरावच्या गाडीसमोर उभे असतात. आता सयाजीराव सौमित्रला अवंतिका वगैरे बघतो आणि आश्चर्यचकितच होतो. आता सयाजीरावच्या गाडीसमोर सौमित्र उभा असतो आणि सौमित्रही सयाजीरावला बघतो. आता सौमित्र इथून पळ काढेल का, सयाजीराव सौमित्रीला बघेल का, हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.